आता जॉब फेअरच्या बाबतीमध्ये आपल्याला जे सांगितलं त्याची संकल्पना अशी आहे की आपण वर्षातनं वारंवार दर 3 महिन्याला अशा प्रकारचा जॉब फेअर घ्यायचा. सुरुवात जी आहे ती 28 ऑक्टोबरला आपण करतोय आणि आपल्या माध्यमातनं सर्व जे युवक युवती आहेत, ज्यांना बाहेर जाऊन काम करण्याची इच्छा आहे, अशा युवकांना युवतींना आपल्या माध्यमातनं मला आवाहन करायचं आहे की आपण रजिस्टर करावं. आपल्याला वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. 28 तारखेला इथे इंटरव्ह्यूज होतील आणि त्याच्या माध्यमातून सिलेक्शन होईल. हा एक भाग आहे, म्हणजे रोजगार हा एक भाग आहे. त्याच्याच बरोबरीने स्वयंरोजगारासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण या जॉब फेअरमध्ये माहिती देणार आहोत. म्हणजे ज्या मुलांना मुलींना धाराशिवमध्ये राहूनच स्वतःचा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर त्यांना कुठल्या कुठल्या योजनेमधनं किती अनुदान मिळू शकतं, कर्जाच्या बाबतीमध्ये काय सुविधा उपलब्ध आहेत, कुठे अडचण आली तर नेमकं कोणाला भेटायचं, हे सर्व आपण आवर्जून बघणार आहोत. परवा दिवशी मी छत्रपती संभाजीनगरला होतो. तिथे ऑरिक सिटी जी आहे, ज्याला आता MITL म्हणतायत, तर तिथे आवर्जून मी गेलो होतो. 10,000 एकरवरती एक लोकेशन 2,000चं आहे शेंद्र्यातलं आणि 8,000चं बिडकीनचं. तर तिथे टोयोटा या कंपनीने 50 एकर जागा घेतली आहे आणि एक प्रशिक्षण केंद्र तिथे ते सुरू करतायत. त्याला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे आपण आता असं ठरवलं आहे की आपल्या धाराशिवसह आठही जिल्ह्यांमध्ये जिथे ITI आहेत, जिथे पॉलिटेक्निक आहेत, तिथे स्किल्स डेव्हलपमेंटची ॲक्टिव्हिटी म्हणजे प्रशिक्षण देण्याची आपण तयारी करायची आणि ज्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला जी काही मॅनपॉवर लागते, जी काही प्रशिक्षित आपल्याला मॅनपॉवर लागते, लोक जे लागतात ते उपलब्ध करून देण्यासाठी देखील आपण पुढाकार घेणार आहोत. धाराशिवमधले सर्व जे ITI आहेत आणि पॉलिटेक्निक आहेत त्यांच्यापासून आपण ऑब्व्हियसली तातडीने सुरुवात करणार आहोत. तर सांगण्याचा हेतू काय आहे की रोजगाराची संधी आपल्या राज्यामध्ये आता खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतीये आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या मुलांनी ट्रेंड व्हावं, प्रशिक्षण घ्यावं, इंटरव्ह्यू कसा नेमका द्यायच्यापासनं अनेक गोष्टी आपल्याला बघाव्या लागणार आहेत, त्या दृष्टीने देखील प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. आता नवी मुंबईचा जो नवीन एअरपोर्ट आहे तिथे प्रचंड प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होतीये. आपल्या नवी मुंबईच्या कॅम्पसच्या माध्यमातून देखील आपण आपल्या भागातल्या लोकांना नवी मुंबईत कशी नोकरी मिळू शकेल हे देखील आवर्जून बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगरचा विषय तर आपल्याला बोललो, तिथे साधारण 50,000 नवीन रोजगार पुढच्या 3-1 वर्षामध्ये निर्माण होण्याची शक्यता जी आहे ती स्पष्टपणे जाणवते मला. आणि मग तसंच मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध होत आहेत. आपल्या इथे देखील तारा प्रोजेक्टच्या माध्यमातून काही वेगळा विषय नक्कीच होणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत आपलं साधारण धोरण असं राहणार आहे की मराठवाड्यातले जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना छत्रपती संभाजीनगरला जाऊन काम करायची इच्छा आहे अशा मुलांना मुलींना नीट प्रशिक्षण देऊन जास्तीत जास्त आपल्या मराठवाड्यातली मुलं छत्रपती संभाजीनगरच्या कंपन्यांमध्ये कसे लागतील याच्यावरती आपण आवर्जून भर द्यायचं ठरवलं आहे. हा जो जॉब फेअर आहे तो ताईने सांगितल्याप्रमाणे ही ऑनगोईंग प्रोसेस राहणार आहे. म्हणजे एक आपण जॉब फेअर घेतला आणि विषय संपला असं नाही, हे रजिस्ट्रेशन जे आहे ते सातत्याने चालणार आहे. आणि मग कदाचित आपण काही ॲक्टिव्हिटी नवी मुंबईत करू, काही छत्रपती संभाजीनगरला करू, काही पुण्यात देखील करू. ही सुरुवात आहे. जे आपल्या धाराशिवचे मुलं मुली रजिस्टर होतात त्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याची एका अर्थाने जबाबदारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वीकारतोय. आणि दुसरीकडे स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील हँड होल्डिंग, आता आपण CMEGP, PMEGP वेगवेगळे जे आपले महामंडळ आहेत त्याच्या माध्यमातून मदत करतोय. परंतु ताईंचं जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी ज्या काही सिस्टम्स डेव्हलप केल्यात त्याचा योग्य वापर करून स्वयंरोजगाराच्या बाबतीत देखील आपण अधिक चांगलं काम करून जास्तीत जास्त कुटुंबांना कसा याचा फायदा होईल यावरती आम्ही जास्त लक्ष द्यायचं ठरवलं आहे. तर आपल्याला विनंती आहे की ही दोन्ही विषय म्हणजे रोजगार मेळावा आणि त्याच्या बरोबरीने स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शन हे 28 तारखेला आपण घेतोय. याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचावी. थोडा आधी आम्ही कार्यक्रम मुद्दाम घेतला आहे. आज 12 तारीख आहे आणि दिवाळीच्या नंतर इमिजिएट येणाऱ्या मंगळवारी आपण घेतलं आहे. त्याचं कारणच असं आहे की या कालावधीमध्ये लोकांपर्यंत माहिती नीट पोचावी, त्यांनी रजिस्टर करावं आणि 28 तारखेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आपले जे उमेदवार आहेत, इच्छुक आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचावी आणि त्यांना लाभ भेटावा. काही प्रश्न असतील तर आपण विचारावे.
तारा प्रोजेक्ट नेमकं काय? तारा प्रोजेक्ट नाव.
तारा म्हणजे आपला तिकडचा प्रोजेक्ट माळुंब्र्याचा. हां,
त्याच्यामध्ये कोणते जॉब असतील, कसे जॉब असतील, त्या जॉबची पात्रता काय असेल, काय कसं असेल?
यामध्ये नाही, ठीक आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्यांची दहावी झालेली नाहीये अशा मुलांना सुद्धा आपण टार्गेट केलेले आहे. म्हणजे ज्यांचं वय जास्त आहे बट एज्युकेशन कमी आहे त्यांच्यापासून तर पदवीधरपर्यंत, म्हणजे 5वी ते पदवीधरपर्यंत सर्व क्वालिफिकेशन्स यामध्ये असणार आहे.
ते 15 ते 16 याच्यामध्ये कंपन्यांचा सहभाग आहे, त्याच्यामध्ये नेमक्या बाहेरच्या किती त्या कंपन्या येणार आहेत का आणि ते डायरेक्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी असणार आहे का जागेवरती काय?
येस, या सर्वासाठी आपण सगळ्यात पहिलं जसं सरांनी सांगितलं की आपण सगळ्यात पहिलं लिंक आपण तयार केलेली आहे, एक वेबसाईट तयार केलेली आहे shantanupayar.jobfairindia.in. यावरती जे काही रजिस्ट्रेशन येतील आपल्या मुलांचे त्यांची रिक्वायरमेंट जाणून घेणार आहोत आपण. आपण 15 दिवसाआधी आपण लिंकचं उद्घाटन त्यासाठीच केलेलं आहे आणि ज्या प्रकारची बेरोजगारी आता या ठिकाणी असणार आहे त्या प्रकारच्या कंपन्यांना आपण आमंत्रण देणार आहोत. आपण ऑलरेडी 250 पेक्षा जास्त कंपन्यांना आमंत्रण दिलेलं आहे. आता समजा जर आपल्याकडे ग्रॅज्युएशनची मुलं जास्त आहेत तर ग्रॅज्युएशनच्या कंपन्या जास्त आपण बोलवणार आहोत. म्हणजे ज्या प्रकारची बेरोजगारी असेल त्या प्रकारच्या कंपन्या आपण बोलवणार आहोत आणि 50हून अधिक कंपन्यांचा यामध्ये सहभाग असणार आहे.
मुलांना आवश्यक प्रशिक्षण देणार आहे रोजगाराच्या अनुषंगाने, इंटरव्ह्यूचा असेल किंवा इतर.
येस, आपण म्हणजे इंटरव्ह्यूच्या आधी एक अर्धा तासाचं सेशन घेणार आहोत. प्रामुख्याने मुलं बेरोजगार राहण्याचं किंवा इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन न होण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स नसतो मुलांमध्ये. तो कॉन्फिडन्स बिल्ड करून मग त्यांना इंटरव्ह्यूला पाठवण्याचं आपण हे केलेलं आहे.
दादा, आपण सिम्बायोसिस बरोबर करार केलाय, तर त्याचा आणि या रोजगार मेळाव्याचा कसा संदर्भ आहे?
सिम्बायोसिसची ॲक्टिव्हिटी ह्याच्याबरोबर आपण मेट करणार आहे, पुढे जाऊन कन्व्हर्ज करणार आहे. <clears throat> सिम्बायोसिसच्या माध्यमातून आपण काय करणार आहे तर छोटे शॉर्ट टर्म कोर्सेस स्किल्स डेव्हलपमेंटचे आपण करतोय आणि बऱ्यापैकी जी एम्प्लॉयमेंट आहे म्हणजे नोकरी मिळवून देण्याची जबाबदारी सिम्बायोसिसची आहे, परंतु ते वर्किंग आणि हे वर्किंग दोन्ही आपण एकत्रित करणार आहे पुढे.
दादा, धाराशिव जिल्ह्यामध्ये 24,000 विद्यार्थी यावेळेस 10वी पास झाले, 18,000 11वीच्या जागा होत्या, त्यापैकी 9 राऊंड झाले. 9 राऊंडमध्ये 10,000 जागा अजूनही रिक्त आहेत. हे जे विद्यार्थी आहेत वरचे, त्यांना रिक्वायरमेंट याची गरज आहे कौशल्य विकासाच्या अभ्यासक्रमाची. सगळे ITI फुल झाले, पॉलिटेक्निक फुल आहे, प्रायव्हेट पॉलिटेक्निक फुल आहे, सगळं फुल झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कौशल्य विकास विद्यापीठाचा मुद्दा गेल्या 3-4 वर्षापूर्वी मुद्दाम धरला होता, तर त्या अनुषंगानं आता इथली ही गरज पूर्ण करण्यासाठी फक्त 10,000 11वीच्या जागा रिक्त आहेत, म्हणजे 11वीत जायला आता विद्यार्थी तयार नाहीत.
ती गरज कधी फुलफिल होईल किंवा कशा पद्धतीचे कौशल्य विकासाचे उपक्रम, अभ्यासक्रम आपण कसे उपलब्ध?
मी कदाचित मगाशी जास्त स्पष्ट सांगितलं नाही. माझं सांगण्याचा हेतू मगाशी काय होता की आपले सर्व जे ITI आहेत, जिल्ह्यामध्ये जेवढे शासकीय ITI आहेत, जेवढे शासकीय पॉलिटेक्निक आहेत, तिथे स्किल्सचे प्रोग्राम आपण राबवण्याचं ठरवलं आहे. त्याचा अर्थ असा झाला की शॉर्ट टर्म कोर्सेस मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व इन्स्टिट्यूशन्समध्ये आपण सुरू करणार आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात वगैरे एक्झॅक्ट संख्या देईन की दरवर्षी किती लोकांना आपण प्रशिक्षण देऊ शकू. याच्या मागचा हेतूच हा आहे की जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आता उपलब्ध आहे, म्हणजे ITI आपल्या समजा दिवसातले 6 तास वापरात आहेत, पण उरलेले 12 तास असे आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला ITIचा वापर करता येऊ शकतो त्या इन्फ्रास्ट्रक्चरचा. जे शिक्षक आहेत ते किती वेळ शिकवतात, परंतु त्यांना थोडंसं अधिकचं मानधन देऊन ते अधिक प्रशिक्षण देऊ शकतात. तर एक तर प्रशिक्षक जे आहेत त्यांना ट्रेन करणं आणि उपलब्ध जो काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा योग्य वापर करणं, याच्यातनं माझं मत आहे की जर समजा आता इंजिनियर्स पॉलिटेक्निकमधले ITIमधले सगळे मिळून समजा 1000 दरवर्षी बाहेर पडत असतील तर कदाचित 5-1 हजार आपल्याला प्रशिक्षित लोक दरवर्षी तयार करता येतील. आणि आपला हेतूच तो आता राहणार आहे पुढे की लोकांना चॉईस द्यायचा. सिम्बायोसिसचे वेगवेगळे कोर्सेस आहेत, तसंच महाराष्ट्र स्किल्स युनिव्हर्सिटी आहे शासनाची, त्यांचे कोर्सेस आता सुरू होत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतर काही आपलं नियोजन आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हे प्रशिक्षणाचे स्किल्स डेव्हलपमेंटचे प्रोग्राम आपण राबवू आणि काही हजार तर नक्कीच जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन नोकरी मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याच्याच बरोबरीने तेवढंच महत्त्वाचं स्वयंरोजगार आहे, कारण बरेच आपल्यातले मुलं मुली सिलेक्ट झाल्यानंतर जॉईन होत नाहीत. हा एक वास्तव तुम्हाला माहिती आहे की इंटरव्ह्यूला येतात, इंटरव्ह्यू देतात, सिलेक्ट होतात, परंतु बऱ्याच वेळेस ते कुठे जायचं म्हटलं लांब तर शक्यतो जात नाहीत. पण असे जे मुलं आहेत त्यांना योग्य आपण प्रशिक्षण दिलं तर आपल्या इथेच अनेक गोष्टी घडू शकतात. ताराचा जो उल्लेख केला तर आपण हायटेकचे पॉलीहाऊसेसचा विचार आता करतोय. तुम्हाला आठवत असेल एकेकाळी आपण फ्लोरिकल्चर हा विषय आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतला होता. पहिलं पॉलीहाऊस शिंगोलीला आता जिथे पोलीस स्टेशन आहे तिथे होतं आणि त्याच्या माध्यमातनं अनेकांनी पॉलीहाऊसच्या या उद्योगामध्ये, फ्लोरिकल्चरच्या उद्योगामध्ये चांगलं यश मिळवलं. त्याच पद्धतीने जे हाय एंडचे पॉलीहाऊसेस आहेत, नेदरलँडसारखा देश आहे, नेदरलँड्समध्ये खरं तर भूभाग खूप कमी आहे, किंवा इस्रायल असेल, तिथे ते काय करतात, पॉलीहाऊसमध्येच अगदी भाजीपालापासनं फळापर्यंत सगळं तिथे उगवलं जातं आणि मातीचा वापर न करता. तर असं जे काही हायटेक आहे, ज्याला जास्त प्रीमियम मिळेल, जास्त लोकांना पैसे मिळू शकतील आणि कदाचित आपल्याला एक्सपोर्ट करता येईल, अशा विषयांवरती आपण भर देणार आहोत.
मध्यंतरी आपण रेल्वेचे काही कोर्सेस आपण चालू करणार म्हणले ITI मध्ये वगैरे, त्या संदर्भात काय झालं?
नाही, रेल्वेच्या बाबतीमध्ये मी एक 15 दिवसापूर्वी, 3 आठवड्यापूर्वी लातूरला गेलो होतो. तिथलं जे वर्किंग आहे त्याला थोडासा अजून वेळ लागतोय. म्हणजे आपला हेतू काय होता की लातूरच्या कोच फॅक्टरीमध्ये आपल्याकडची काही मॅनपॉवर जावी, परंतु तिथली प्रक्रिया जरा थोडीशी अजून स्लो डाऊन आहे. कदाचित डिसेंबरमध्ये ती प्रक्रिया जी आहे ती थोडं रॅम्प अप करण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यात आपण माहिती घेऊ आणि काही प्रमाणात ट्रेनिंग इथे करू आपण.
महाराष्ट्रामध्ये स्वयंरोजगार देण्यासाठी जे आपण कौशल्य विकास मार्फत जे काही योजना राबवल्या होत्या, ECMGP असेल, महामंडळ असतील, त्याला सगळ्यात जास्त निधी आपण आपल्या जिल्ह्यातून वापरला गेला. तर आता या चालू वर्षाची स्थिती काय आहे त्याच्याबद्दल?
चालू वर्षात एक्झॅक्ट सांगू शकणार नाही, पण साधारण 2-1 हजारपैकी मला वाटतं एक 10-15% झालं आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आपण सूचना दिल्यात की दर 15 दिवसाला त्यांनी त्याचा आढावा घ्यायला हवा.
पाठीमागे जी काय म्हणजे थोडंसं अवेअरनेस आलं होतं त्याच्यात, पण आता सध्या ते काही दिसत नाही, स्टॉप म्हणायला लागले किंवा बँका सहकार्य करत नाहीत का त्याला काही निधी उपलब्ध नाही काय?
नाही, तसं नाही आहे. नाही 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 त्याच्यात बेसिकली जेव्हा पिकाशी रिलेटेड, पीक कर्जाशी रिलेटेड विषय असतात, तो जो सीझन असतो तेव्हा थोडा ब्रेक बसत असतो, परंतु आत्ता काही अडचण असायचं कारण नाही. एखादी तुमच्याकडे ठराविक केस आली तर जरूर माझ्यापर्यंत पोचवा ते.
तुळजापूरला कौशल्य विद्यापीठ करण्याचं चाललं होतं, काय झालं, कुठपर्यंत कौशल्य विद्यापीठ?
तुळजापूरला त्याच्यातला पहिला भाग हा सिम्बायोसिसचं तिथे प्रेझेन्स. आपण असं ठरवलं की सिम्बायोसिसचं धाराशिव आणि तुळजापूरला आधी सेटअप करायचा आणि आपला दुसरा फोकस काय होता की इंजिनिअरिंग कॉलेज हे शासनाकडे हस्तांतरित करायचं, आपलं स्किल्स युनिव्हर्सिटी तिथेच करायचं नियोजन आहे. एकदा शासनाकडे ते हस्तांतरित झालं, प्रॉबेबली अजून एक 4-6 महिन्यामध्ये होऊन जाईल. त्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली आहे. AICTची मान्यता घ्यावी लागणार आहे. डिसेंबरपर्यंत अर्ज करावा लागतो. त्या प्रक्रियेमध्ये संबंधित लोक आहेत. एकदा ते शासनाकडे गेल्यानंतर स्किल्स युनिव्हर्सिटीचा विषय तो आपण परत घेऊ. तोपर्यंत सिम्बायोसिसच्या माध्यमातून मात्र कोर्सेस सुरू करतोय आपण.